तेल्हारा तालुक्यात वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात नुकसान. आज दिनांक बारा जून रोजी तेल्हारा तालुक्यात अचानकपणे आलेल्या वादळी वाऱ्याने अनेक गावांमधील गोरगरिबांच्या कच्च्या घराचे नुकसान झाले. यात कुणाचे टीनपत्रे सोसाट्याच्या वाऱ्याने उडवून टाकले, त्यामुळे त्यांच्या घरावरील छत गेल्याने घरातील साहित्याचे नुकसान झाले. काही ठिकाणी विद्युत तारा तुटून पडल्या, काही विद्युत खांबांना सुद्धा तडाखा बसला. रस्त्यावर झाडे पडली. काही गावामध्ये मोठ्या प्रमाणावर झाडे पडल्याने नुकसान झाले, तर एका गावातील आरो प्लांट नेस्तानाबूत झाल्याचे चित्र दिसत आहे. शेतकऱ्यांना जरी दिलासा देणारा पाऊस पडला असेल तरी तो नुकसानदायक ठरला आहे. त्यामुळे प्रशासनाने या बाबींची तत्काळ दखल घेऊन वेळेत पंचनामे करून झालेल्या नुकसानीबाबत योग्य ती मदत देण्यात यावी. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.